नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Alice Blue demat अकाउंटच्या बाबतीत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. चला तर कशा पद्धतीनं Alice Blue demat account काम करतं ते आपण पाहणार आहोत, त्याचे फीचर्स काय आहेत ते. चला, या पद्धतीनं demat अकाउंट लॉग इन केल्यानंतर आपल्याला या पद्धतीनं वॉचलिस्ट पाहायला मिळतात. या वॉचलिस्टला लेफ्ट साईडला आपण स्लाईड केल्यानंतर आपल्याला जे काय स्टॉक आपल्याला पाहिजेत ते या ठिकाणी आपण सर्च करून घेऊ शकतो. समजा मला टाटा पॉवर पाहिजे तर टाटा पॉवर इथं प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक टाटा पॉवर ॲड होतो. <clears throat> आपल्याला शेअरची खरेदी करायची असेल किंवा विक्री करायची असेल इंट्राडेमध्ये तर या पद्धतीनं वॉचलिस्टमध्ये एखादा स्टॉक ॲड केल्यानंतर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण त्याला बाय सेलचे ऑप्शन येतात. आज मार्केट बंद आहे. या ठिकाणी इथं मार्केट डेप्थ दिलेली आहे, बीड आणि आस्क क्वांटिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. हा ग्रीन कलरचा जो पार्ट आहे त्यामध्ये खरेदीदारांची किंमत आहे आणि तर रेडचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये विक्रेते कि कोणत्या किमतीला शेअर विकायला तयार आहे त्याची किंमत इथं आपल्याला दिलेली असते. <clears throat> खाली पाहिलं तर इथं फंडामेंटल्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या कंपनीचे फंडामेंटल्स पाहायला मिळतात, त्याचे पी ई रेशिओ काय असेल ते सगळ्या गोष्टी आपल्याला इथं फंडामेंटल ॲनालिसिस करताना त्या गोष्टी आपल्याला ज्या लागतात त्या या ठिकाणी आहेत. जर आपल्याला लाईव्ह चार्ट पाहायचा असेल तर या ठिकाणी व्ह्यू चार्टवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं चार्ट पाहू शकता, त्याची मुवमेंट पाहू शकता. इथं तुम्ही टाईम वगैरे चेंज करू शकता, तीन मिनटाचा, दोन मिनटाचा, पाच मिनटाचा काय असेल तो, आणि तुम्ही डायरेक्ट इथून बाय किंवा सेलची ऑर्डर टाकू शकता. त्यानंतर आता इथं आपल्याला <clears throat> दुसरी गोष्ट पाहायची आहे की इथं आपल्याला रेग्युलर ऑर्डर इथं बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये कोणत्या स्टॉक एक्सचेंजमध्ये आपल्याला तो शेअर खरेदी करायचा आहे ते आपण पाहू शकतो. सुरुवातीला हा जो इंटरफेस आहे त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आपण डिटेल माहिती घेऊया. इथं क्वांटिटी तुम्हाला किती खरेदी करायची आहे ते तुम्ही क्वांटिटी पाहिजे तेवढी टाकू शकता. इथं चालू मार्केटमध्ये जी प्राईज आहे त्या मार्केटमध्ये चालू किमतीला आता याची किंमत किती आहे तर आपण बघू शकतो सहा हजार चारशेच्या आसपास काहीतरी किंमत आहे याची, सहा हजार चारशे एकोणीस पॉईंट पासष्ट. पण तुम्हाला हा सहा हजार चारशे वीसला सॉरी सहा हजार चारशे पंधराला किंवा सहा हजार चारशे रुपयालाच खरेदी करायचा आहे तर तुम्ही इथं सहा हजार चारशे किंमत सेट करू शकता. इथं लिमिटमध्ये जाऊ शकता. त्यानंतर तो तुम्हाला एम आय एस म्हणजे इंट्राडेसाठी पाहिजे की लाँग टर्मसाठी पाहिजे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता आणि डायरेक्ट इथं बाय नाववर क्लिक केल्यानंतर तुमची ऑर्डर अपलोड होते. आता मार्केट बंद असल्यामुळे ते होत नाही.
त्यानंतर आपण दुसरा फंक्शन या ठिकाणी बघतो. इथं दिलेली आहे ब्रॅकेट ऑर्डर. ब्रॅकेट ऑर्डरमध्ये सुद्धा तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीला तुम्ही त्या शेअरची किंमत टाकून तो त्याच किमतीला शेअर खरेदी करू शकता. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते इंट्राडेमध्ये ट्रेलिंग स्टॉप लॉस. आता समजा हा सहा हजार चारशे एकोणीस त्याची करंट किंमत चालू आहे, तो तुम्हाला सहा हजार चारशेला खरेदी करायचा आहे आणि तुमचा सहा हजार तीनशे ऐंशी हा त्याचा स्टॉप लॉस असेल वीस रुपयाचा. हे सहा हजार तीनशे ऐंशीच्या खाली गेल्यानंतर तुम्ही एक्झिट करणार आहात वीस रुपयाचा लॉस करून. आणि टार्गेट तुमचं काय आता सहा हजार चारशे एकोणीसला त्याची चालू किंमत आहे आणि तो साडे सहा हजार चारशे पन्नासपर्यंत जायला अशी तुमची अपेक्षा आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे तीस रुपयाचं तुमचं टार्गेट आहे असं समजून चालू. इथं टार्गेटमध्ये तुम्ही तीस रुपये सेट केले. ट्रेलिंग स्टॉप लॉस तुम्ही एक रुपया या ठिकाणी प्लेस करा आणि ऑर्डर एक्झिक्यूट करा. इथं डायरेक्ट प्रोसीड म्हटलं की ऑर्डर एक्झिक्यूट होऊन जाते. आता या ठिकाणी परत दुसरी गोष्ट आहे की आपणाला एखादा शेअर्स बाय करायचा असेल तर यामध्ये साडेतीन वाजले असतील किंवा चार वाजले असतील असं समजूया. याच्यामध्ये तुम्हाला उद्यासाठी शेअर्स खरेदी करायचा असेल तर तुम्ही याच प्रोसेसनं पाहिजे तेवढी क्वांटिटी, पाहिजे ती रक्कम या ठिकाणी टाकू शकता. लिमिट ऑर्डर प्लेस करू शकता. दहा वीस तीस चाळीस पन्नास जी काही तुमची रक्कम असेल सहा हजार चारशे वीस सहा हजार चारशे वीसला तुम्ही खरेदी करणार आहे. या पद्धतीनं तुम्ही करू शकता. एम आय एस म्हणजे intraday margin square off, margin intraday square off, C N C cash and carry या पद्धतीनं तुम्ही ते शेअर्स पाहिजे त्या पद्धतीनं खरेदी करू शकतात, एन एस सीचे किंवा बी एस सीचे. एक गोष्ट लक्षात घ्या, बी एस सीमध्ये दोनच ऑप्शन येतात, ब्रॅकेट ऑर्डर बी एस सीमध्ये येत नाही, लक्षात घ्या. ब्रॅकेट ऑर्डर फक्त एन एस सीमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही जो एखादा शेअर घेतलेला आहे तो विकायचा असेल तर डायरेक्ट सेल बटनवरती या आणि बाकीच्या ज्या काही ऑर्डर आहेत त्या आहे ॲज it is follow करा. ब्रॅकेट रेग्युलर गेलात तर मार्केटमध्ये जी काही किंमत असेल त्या किमतीला, चालू किमतीला शेअरची विक्री होऊन जाईल. पण मार्केट चालू असताना तुम्हाला तो सहा हजार चारशे पन्नासलाच विकायचा असेल तर इथं सहा हजार चारशे पन्नास विक्री करून सेल ऑर्डर प्लेस करा, ऑर्डर प्लेस होऊन जाते. म्हणजे अशा पद्धतीनं शेअर मार्केटमध्ये बाय अँड सेलची ऑर्डर ॲलिस ब्लू या demat अकाउंटमध्ये टाकली जाते. त्यानंतर बॅक या, इथं ऑर्डर्समध्ये तुमच्या ज्या काही ऑर्डर्स असतात त्या या ठिकाणी शो होतात. इथं पेंडिंग ऑर्डर ज्या म्हणजे किंमत तुम्ही टाकलेली आहे लिमिट ऑर्डर तिथंपर्यंत जर अजून आल्या नसतील, अजून ऑर्डर तुमच्या एक्झिक्यूट झाल्या नसतील तर त्या पेंडिंगमध्ये दाखवतील. एक्झिक्यूट ज्या काही ऑर्डर असतील त्या तुमच्या या ठिकाणी झालेल्या असतील. इथं तुमची ऑर्डर आता इथं माझी ऑर्डर ॲक्टिव्ह नाही झालेली, रिजेक्ट झाल्या का मार्केट बंद असल्यामुळं. त्यानंतर ट्रेड बुक आहे, जे काही तुमच्या दिवसभराचे ट्रेड असेल ते या ठिकाणी येतात. त्यानंतर G T T good trigger, इथं जी टी टी ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता की तुम्हाला एखाद्या वर्षभरामध्ये आता हा जो शेअर्स आहे सहा हजार चारशे एकोणीसचा, तो जर तुम्हाला वाटत असेल की मला या वर्षामध्ये तो सहा हजार रुपयाला आल्यावर खरेदी करायचा असेल तर good trigger G T T order तुम्ही प्लेस करू शकता. त्यानंतर बास्केट ऑर्डर, ज्यावेळेस तुम्ही हेज करता एकापेक्षा जास्त शेअर्स एकाच वेळी खरेदी करायचे असतील वेगवेगळ्या कंपन्यांचे, तर तुम्ही ब्रॅकेट ऑर्डरने प्लेस करू शकता. ब्रॅकेट ऑर्डर कशी प्लेस केली जाते त्याला एक पर्टिक्युलर नाव द्या. त्यानंतर तुम्हाला जे काय ब्रॅकेटमध्ये शेअर्स खरेदी करायचे असतील ते इथं सर्च करा. न्यू बास्केट, बास्केट ओपन करा. जे काही तुम्हाला शेअर्स खरेदी त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत, टाटा शंभर शेअर्स समजा तुम्हाला खरेदी करायचे असेल तर बाय ऑर्डर इथं टाका. त्याला किती मार्जिन लागणार आहे ते इथं तुम्हाला या ठिकाणी येईल. त्यानंतर आणखी तुम्हाला काय पाहिजे ते शेअर्स तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. समजा I C I C I ते शेअर्स तुम्हाला या ठिकाणी खरेदी करायचे असतील, ऑर्डर टाका. तुम्हाला लागणारं कॅपिटल किती आहे, त्याची रिक्वायरमेंट किती आहे ते या ठिकाणी येत असतं. आणि डायरेक्ट एक्झिक्यूट म्हणला वन टाईम तुमच्या सगळे शेअर्स एकाच वेळी विक्री केले जातात किंवा खरेदी केले जातात. या पद्धतीनं हे बास्केट ऑर्डर काम करतं. त्यानंतर तुम्हाला एस आय पी वगैरे करायचे असेल तर इथं वरती ऑप्शन आहेत. डॅशबोर्डमध्ये तुम्हाला ऑप्शन चेन चालू मार्केटमध्ये जे काही स्क्रीनर वगैरे सेक्टर्स पाहायचे असतील तर या डिटेल्स या ठिकाणी आहेत. तुम्हाला फंड डिपॉझिट करायचं असेल, विड्रॉ करायचं असेल तर या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर शेअर मार्केट रिलेटेड ज्या काही न्यूज असतात त्या न्यूज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे स्टॉक मार्केटचे जे काही अपडेट्स असतात ते तुम्हाला इथंच पाहावे लागतात, दुसरीकडे कुठं जायची गरज लागणार नाही. तुम्ही जे स्टॉक मार्केटमध्ये जे काही शेअर खरेदी केलेले आहेत त्याची सिच्युएशन काय आहे ते तुम्हाला या पोर्टफोलिओमध्ये पाहायला मिळते. त्यानंतर तुम्ही जे इंट्राडेसाठी ट्रेड घेतलेले असतात त्याच्या पोझिशन्स काय असतात, प्रॉफिटमध्ये आहेत की लॉसमध्ये आहेत, ती सिच्युएशन तुम्हाला या ठिकाणी शो होते. त्यानंतर हे तुमचं अकाउंट आहे, पर्सनल डिटेल्स असतात. याच्यामध्ये तुम्ही फंडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढा फंड या ठिकाणी ॲड करू शकता नेट बँकिंग थ्रू. विड्रॉ करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला जेवढी रक्कम विड्रॉ करायची आहे ती विड्रॉ करू शकता. या पद्धतीनं ॲलिस ब्लूचं demat अकाउंट काम करतं आणि त्याचे हे फीचर्स आहेत. आणखी एक्स्ट्रा माहिती हवी असल्यास नक्की संपर्क करा. धन्यवाद.